वरंभा या गावी नुकतेच सुरू झाले आहे. या चर्चा बैठकीत स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. तशाच आपल्या मातोश्री वाराणसी ठोबरेकर उपस्थित आहे. मातेला सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मदनकर साहेब उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच ह्या आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक बोराडे साहेब उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाला लाभलेले संचालक भेंडारकर साहेब, महाकाळकर साहेब आणि क्षीरसागर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आज या वरंभा गावातले मार्गदर्शक आताच ते नुकतेच बोलले, यांना ह्या मार्गदर्शक साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. आदरणीय मंच, सेवक सेवकिनी, बाळ गोपाळ ह्या सर्वांना माझा नमस्कार. ही चर्चा बैठक आपल्याला बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकांवर घडलेले अनुभव या विषयावरती होत असते. आजचे संचालक महोदय यांनी मला थोडक्यात मार्गदर्शन सांगितले, त्यांची मी फार आभारी आहे. आपण सर्वच या मार्गात काहीतरी कारण घेऊन येतो आणि सुखी समाधानी होतो, परंतु आमच्याकडे व्यसन कसलेही नव्हतं. परंतु घरापुढे एक दारूची भट्टी होती. तिथनं मुलं, तरुण मुलं दारू पिऊन निघायचे, त्यांचे पाऊल जमिनीवर नव्हते टिकत, असे ते लोटपोट होत निघायचे. तेव्हा काही दिवसांनी मला असा विचार आला की आपले जर असे मुलं निघाले तर आपण काय करू? म्हणून मी असा माझ्या मनात निश्चय केला आणि साहेबांना बोलली आणि साहेबसुद्धा ऐकले की आपण हा मार्ग घेऊ. साहेबांनी म्हटलं की मला कसलंही व्यसन नाही, मग आपण का घेऊ? मग मी माझा प्रश्न ठेवला आणि आपल्या मुलांना व्यवस्थित वळण लागावं, व्यवस्थित शिक्षण पाणी निघावं आणि तुमच्या कामाधंद्यात तुम्हाला योग मिळावं याकरता आपण या मार्गात जाऊ. साहेबांनी ऐकलं आणि खरोखरच आम्ही या मार्गात प्रवेश केला. प्रवेश केल्याच्या नंतर आम्ही आमच्या याकरता आलो की मुलांना व्यवस्थित वळण आणि कामाधंद्यांना योग मिळावा म्हणून. परंतु हे चार भावंडे होते साहेब आमचे. आमचे दीर पिणारे होते. सासूबाई आमच्याकडे नव्हत्या, धीराकडे राहायच्या.
तेव्हा दीर पीत असल्यामुळे सासूबाई आमच्याकडे येण्यास तयार नाही आणि त्या तिकडेच राहू लागल्या. शेजारीच आजूबाजूलाच होतो, परंतु पिणाऱ्या मुलांकडे आईचं लक्ष जास्त असते म्हणून त्या त्यांच्याकडे होत्या. परंतु कालांतराने काही दिवसांनी सासूबाईंना भूतबाधा होता आणि आमच्याकडे माझी आई आली होती. तेव्हा तिला या मार्गाची रूपरेषा थोडीफार माहिती होती आमच्याचकडनं. तेव्हा ती म्हणाली की तुला असं बाहेरचं वाटतंय तर तू यांच्या मागे पूजेत का नाही बसत? तेव्हा माझ्या सासूने ते शब्द ऐकले आणि त्यासुद्धा आमच्या मागोमाग बसू लागल्या. त्यांना भूतबाधा इतका होता की विचारू नका. पुष्कळ दिवसाचा भूतबाधा होता, तो नाहीसा होत नव्हता. साहेब त्यांच्यासोबत कुठच्या कुठे गेले मार्गात यायच्या आधी, परंतु नंतर नाही. पण त्या मागोमाग आमच्यासोबत बसू लागल्या. लोक त्याच्याही विषय बनवतात की हे म्हणतात की सहज आलो आणि भूतबाध्यासाठी इतकं फिरलो. ज्या वेळेला मुलं छोटे असतात, आईची अशी व्यथा बघून मुलांना कुठेतरी पाऊल पुढे न्यावं लागते आणि जिथे म्हटलं ज्यांनी जिथला ॲड्रेस सांगितला तिथे न्यावं लागते. तेच काम आमच्या साहेबांनी आमच्या सासूबाईच्या मुलांनी केलं. तर असं आपण बोलत असताना आम्ही आलो कशासाठी, नंतर ते सामील झाले कसे, याचा उद्देशच कळवून घेत नाही आणि उगीचच त्याचा पांगाडोंगा करतात. तर हे बरोबर नाही. हे मार्गाची आपल्या शिकवण नाही. मार्गाची शिकवण काय आहे, त्या शिकवणीप्रमाणे आपण सर्व सेवक आणि सेवकिनींनी चालायला पाहिजे. कुठच्या कुठे काय बोलतात, कसे बोलतात, जिभेला हाड नसल्यासारखं काहीतरी बोलतात. तर असं कोणीही कोणाला टाकून पाकून बोलायचं नाही. आताच मार्गदर्शक यांनी आपल्या समोर बोलले की कशी बोलतात, कशी वागतात, तर खरोखरच जिभेला हाड नसल्यासारखे बोलतात. कोणी कोणासाठी माफी मागत नाही, तर भगवंताला आपण आपल्या चुकीची माफी मागतो, तर त्यातही इशू बनवतात. तर असं व्हायला नको आहे. आपण ह्या मार्गात, ह्या कलियुगात बाबांनी आपल्याला सतयुग निर्माण करून दिलेला आहे. ते बाबांनी, बाबांच्या घरी दुःख होते म्हणून बाबांनी या भगवंताची प्राप्ती केली, पण बाबा तिथेच थांबले नाही, तर बाबांनी आपल्या लोकांचा विचार केला आणि खेडोपाडी बंडी बैलांनी जाऊन ह्या मार्गाची एवढी मोठी रचना केली. आज लाखोच्या संख्येत आपण दिसतो आहे. तर आपल्या बाबांनी आपल्यासाठी काय केलं? बाबांनी एक रुपयासुद्धा कोणाकडनं घेतला नाही. तर ही कोणती महान कृपा, इतके साधू संत होऊन गेले, परंतु बाबांसारखे कोणीही होऊन गेलं नाही. बाबांनी एक रुपया गुरुदक्षिणा घेतली नाही आणि ही फुकटात वाटून दिली आहे. तर याच्यासाठी बाबांनी फक्त सांगितलेलं आहे जोपासना, ते तत्व, शब्द, नियम यानुसार ह्या शब्दाची आपण जोपासना केली तर आपण कसे पुढे जाणार याची कल्पनाही करू शकत नाही. आम्ही सुद्धा पुष्कळ हालाकीची परिस्थिती, घर आमचं कोणीतरी बघितलंच असेल की कविलीचं घर होतं, परंतु त्यात राहिल्याने आपले पती परमेश्वर, आपले घरचे लोक चांगले असतात, त्याला घराला घर पण असते. नाही तर मोठी बिल्डिंगही असली आणि त्या घरात राहणारे लोक व्यवस्थित नसले तर त्या घराला घर पण म्हटलं जाणार नाही. तर तिथे नेहमी दुःखाचा वास आणि किटाकाटीच्या भावना असतात. म्हणून गरीब असलं तरी चालेल, पण माणसांनी माणुसकी सोडून चालायला नको आहे, तर माणुसकी ठेवून चाला. भगवंत इतका देतो, इतका दयाळू आहे की विचारू नका. परंतु कुठेतरी आपल्याला आपल्या बाबाच्या ध्येय धोरणाने वागावं लागते, राहावं लागते, तेव्हा हे सर्व मिळते. मी अपेक्षा नव्हती केली एवढं मोठं घर होईल. जेव्हा मुलगी मोठी झाली, 8वीला गेली, मॅट्रिकला गेली, तेव्हाही साहेबांना म्हटलं आता घर बांधू, मुले मोठे होऊन राहिले. परंतु धंदेवाले लोक की धंद्यात पैसा घातला तर दुप्पट होतील, घरात जर घातले तर जिथल्या तिथे राहील. म्हणून त्यांनी घराकडे दुर्लक्ष करून त्यांनी धंद्याकडे जास्त ओळ घेतली आणि एक दिवस असा आला की घर सुद्धा बांधून दिलं. घराची अपेक्षा की केली होती मी, नुसते 2 रूम 3 रूम झाले तरी पुष्कळ, एवढं तरी घर बांधा. परंतु योग यायचाच असते म्हणून ते सर्व काही वेळेनुसार होत नाही. योग आला तर ते घर सुद्धा झालं. साहेब स्वतःला पुष्कळ ह्या कार्यक्रमात वाहून घेतलेला आहे. बाबांनी जसं व्हायलंय तसंच ते सुद्धा ह्या कार्यक्रमात स्वतःला वाहून घेतलं. कोणी म्हणतात मुलं मोठी असले की वडिलाचा सहारा असतो, आहे मुलगी मोठी असली तर आईला सहारा होतो. ती ही खरीच गोष्ट आहे की मुलगा मोठा होता, भगवंताच्या कार्यास स्वतःला त्यांनी वाहून घेतलं आणि मुलगा हाताशी झाला तर मुलाने ते कामं सांभाळून घेतले. तर ही कोणाची कृपा? ही बाबांची कृपा आहे. हा बाबाच्या कृपेला आपण विसरायला नको आहे. बाबाच्या ध्येय धोरणाने वागायला पाहिजे. एक घर नाही, जेव्हा आमचं घर बांधायला सुरुवात केली तेव्हा साहेब मंडळाच्या कामाने मुंबईला गेला. त्याच दिवशी आमचा स्लॅब पडणार होता. साहेबांना म्हटलं की तुम्ही चालले, स्लॅब नको, आजच्या दिवस नको, नंतर कधीतरी तुम्ही याल तेव्हा घ्या तो दिवस. साहेब म्हणाले की स्लॅब पाडायला काही मी तर उभा नाही होणार ना, स्लॅबवाले स्लॅब पाडतात. अधिक की मान्यवर लोकांना आमच्याकडे नाटकरजी आहे, विगे भाऊजी आहे, माझे भाटवे आहे, यांना उभं ठेवलं त्यांनी आणि स्वतः बाबांच्या कामानिमित्त मुंबईला गेलात. तेव्हा मला खूप रडायला आलं की इतके दिवस अपेक्षा करत होती मी घराची. जेव्हा स्लॅब पडला तेव्हा साहेब घरी नाही. जेव्हा स्लॅबवरून ती शिडी कच्ची बांधतात त्यावेळेला चढायच्या वेळेला मला खूप रडायला आलं. तरी कोणाची कृपा, बाबांनी हे सर्व त्यांच्याकडनं करून घेतलं आणि कोणीतरी उपस्थित, बाबा तर आपले उपस्थित राहिले आणि तो स्लॅब सुद्धा पडला. कधी एवढं मोठं घर होईल ह्याची अपेक्षा केली नव्हती, पण ती बाबांनी त्यांच्या काहीतरी योग असेल म्हणून ते घर सुद्धा झालं. आणि आपण ह्या मार्गात येतो तर कशा करता येतो? आपली तरक्की चांगली व्हावं, आपण काहीतरी चांगलं बनाव याकरता आपण ह्या मार्गात येतो. कोणत्या दुःखातून मुक्त होण्याकरता किंवा आपल्या कामाधंद्यात आपल्याला योग मिळावं याकरता आपण अधिक असंख्य लोक या असंख्य भूतबाध्यामुळे येतात. तेव्हा का विचार घेऊन येतात की आपण आपलं चांगलं बनावं, तरक्की करावं याकरता येतात. आणि ती तरक्की भगवंत आपल्याला देतो. साहेबांना दिलं असं नवल नाही. साहेबांसारखे किंवा बाबांसारखे तुम्ही सुद्धा कार्य करा. कधी स्वप्नात तुम्ही विचार नसेल करा की एखादा गाडी नसेल तुमच्याजवळ, ती गाडी सुद्धा होणार, घर नसेल ते घर सुद्धा होणार. तर बाबांच्या आपण ध्येय धोरणाने वागलो तर आपल्याला हे सर्व काही मिळेल, अन्यथा मार्गात असून मार्गासारखं राहण्यात काही अर्थ नाही. जसे उदाहरणार्थ आपल्या झाडाला फुलं येतात, फळांचे फळं लागण्यासाठी फुलं येतात, पण ती फुलं पूर्णच राहत नाही तर काहीतरी झडून जातात. तसेच आपल्या मार्गाचे सेवक सुद्धा आहेत. असंख्य लोक मार्गात होतील, पण बाबांच्या ध्येय धोरणाने वागणारे लोक थोडेफारच राहतील. बाबांनी म्हटलं की जातीचे पाच पाहिजे. जात म्हणजे कोणती? आपल्या परमात्मा हिचीच. परंतु असंख्य राहून परमात्मामय आपला समाज होईल, परंतु बोटावर मोजण्यासारखी लोक राहतील. तसंच फुलाची उपमा, झाडाची उपमा याकरताच दिली की आपल्याला झाडाचे फुलं पडून पडायचं आहे बनून की तैरायचं आहे. तैरायचं असेल तर बाबांच्या ध्येय धोरणाने वागा, तर आपण कधी मनात विचार नसेल केला ते साध्य होणार. पण त्याच्यासाठी आपल्याला बाबांनी दिलेले आपल्याला तत्व, शब्द, नियम यानुसारच आपण वागलो तर आपल्याला सर्व काही मिळेल. अन्यथा मार्गात आहो असं म्हणून चालणार नाही. तर बाबांनी मोठा ग्रंथ दिला नाही आपल्याला, फक्त जे काही दिलेलं आहे त्या चाकोरीत राहून आपण आपले कार्य करायला पाहिजे. तर आपण कुठच्या कुठे निघून जाऊन आम्ही चांगले झालो ह्या नवल नाही, तर तुम्ही सुद्धा चांगले व्हाल. पण ते केव्हा? जेव्हा आपण बाबाच्या ध्येय धोरणाने, बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द यानुसार वागले तर तुम्ही पुढे चांगले व्हाल. आम्ही जो विचार नव्हता केला ते आम्हाला साध्य झालं. तेच विचार तुमच्या सुद्धा मनात चांगले असू द्या, तर तुम्ही सुद्धा पुष्कळ पुढे जाल की खरोखरच अपेक्षापेक्षा जास्त. तर कोणी त्याच्यातही खेळा करतात की हे कसे सामोर चालले. हा मार्ग आपला सामोर जाण्याचाच आहे. जर जो कोणी मागे येत असेल तो आपल्या कर्माने येत असेल, तर कर्म कसे करा, चांगले करा, तर आपण पुढे पुढे जाऊन आताच आपल्याकडे पुष्कळसे मार्गदर्शन आपल्याला छान छान मिळणार आहेत. त्यानुसार आपण त्यांचं सुद्धा ऐकून, माझं सुद्धा तुम्ही ऐकून घेतलं, त्याचप्रमाणे आपण चांगले वागा, तत्वशब्द नियमाने वागा, सर्व काही मिळेल. गरीब गरीब राहू शकत नाही आणि श्रीमंत श्रीमंत राहू शकणार नाही. अशासारखे आपण कार्य करा, चांगले करा की बाबांनी मोठा ग्रंथ दिला नाही आपल्याला, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम या चाकोरीत राहून आपण चांगले कार्य करा, तर खरोखरच आपण चांगलं बनून आणि चांगलंच चांगलं आपल्याकडे सर्व काही होणार. जे आमच्याकडे झालं ते तुमच्याकडे सुद्धा होणार. तसंच आपल्या लेडीज लोकांना सुद्धा बाबांच्या ध्येय धोरणाने तर वागायचंच, परंतु आपल्याला बाबांनी शब्द सांभाळूनही बोलायला सांगितलेले आहे. शब्द कसे सांभाळायचे? शब्द, एक शब्द करी काव, एक शब्द करी उपचार, या म्हणीप्रमाणे साहेब आमचे नेहमी, 2 मिनिटं आटोपले तर आमचे साहेब सेवक संमेलनामध्ये जायचे, पण जेवण करायचे नाही, कारण की हा संचालक बॉडीचा काही निर्णय होता, प्रण होता, म्हणून हे लोक जेवायचे नाही. त्यावेळेला साहेब तिथून निघायचे सरळ बॉडीच गडीतले लोक, आणि तिथे जेवण न करता दुसरीकडे जेवण करायचे. एक दिवस सहजच मी म्हणून दिलं की यांना नेहमीच कुठून तरी जेवण करून देतात, सेवक संमेलनमध्ये जेवण करत नाहीत आणि हे कुठेतरी असे कोणाला तरी जेवण सांगतात आणि तिथे जेवण करतात. एक दिवस असा येईल की यांना कुठेच खायला भेटणार नाही. सहजच म्हटलं, असे आपण बाया आपल्या नवऱ्याला जेवण मिळणार नाही अशी बददुवा देऊ शकत नाही आपण, परंतु शब्द आपल्या ह्या कार्यात, आपल्या ह्या भगवंताच्या ह्या परमात्मा याच्यात शब्द सांभाळून बोलावे. शब्दाला नाही हातपाय, एक शब्द करी घाव, एक शब्द करी उच्चार, या म्हणीप्रमाणे माझे शब्द कसे यांना लागले आणि खरोखरच आठवडा 15 दिवसाचाच यांच्यावरती ती क्रिया चालली. सेवक संमेलनामधनं परत आले, वाघसाहेबांच्या मुलाकरता मुलगी बघायला गेले. तिथे पोहे आणि चहा होणारच, परंतु यांना पुढे जेवण करायला जायचं होतं, म्हणून यांनी तिथे पोहे करू दिले नाही. चहा घेतला, सरबत घेतला आणि निघाले. समोरच्या घरी स्वयंपाक होणार, तिथे गेले. तिथे जाऊन पाहतात वहिनी वहिनी करत त्यांच्या घरात, त्यांच्या घरात काहीच झालेलं नव्हतं. फक्त कोणीतरी विचारून गेलं, पण त्या बाईला काही कोणी आणून दिलं नाही तर ती करणार तरी कशी? त्यांनी स्वयंपाक सुद्धा नव्हता झाला. तर हे घरात गेले आणि पाहिलं, तेव्हा यांच्या लक्षात आलं की मी अशी काही बोलली होती की एक दिवस येशील की तुम्हाला कुठेच खायला मिळणार नाही. ताई आणि मीच बिस्तऱ्यात बोलली, पण ती क्रिया चालली आणि यांना खरोखरच तिथे पोहे खाल्ले नाही मुलगी बघायला गेले तर, इकडे जेवण मिळालं नाही आणि समोर हॉटेलमध्ये सुद्धा खायला मिळालं नाही. तर शब्द असे आपले शब्द लागतात, म्हणून शब्द सांभाळून बोलायचं. मग सोनकुसे साहेब भवनात मिळाले तेव्हा त्यांनी गाडीतच सांगितलं असेल की आमच्या मॅडमनी असं असं म्हटलं म्हणून बाईनी घरच्या. तर खरोखरच एक दिवस मला भवनात मिळाले तेव्हा सोनकुसे साहेब म्हणाले, काकाजी नमस्कार, याच्यानंतर सांभाळून बोलत जा, त्या दिवशी आम्हाला उपाशी यावं लागलं. तर खरोखरच त्यावेळेला माझ्या लक्षात आलं आणि मी त्यांना म्हटलं सुद्धा की मी अशा उद्देशाने काही म्हटलं नाही, सहजच म्हटलं. अरे तुम्ही सहज म्हटलं पण लागले ना, आम्ही उपाशी आलो ना, असं ते मला म्हणाले. म्हणून आपण सर्वांनीच शब्द सांभाळून बोलायचे, मुलाबाळांना सुद्धा सांभाळून बोलत चला. आपण प्रत्येकांच्या मुखातून ऐकतो की मुलांना काही बोललं तर कशी क्रिया होते. आताच मी माझं उदाहरण सुद्धा दिलं तुम्हाला. म्हणून आपण आपल्या बाया लोकांनी, पुरुष लोकांनी सुद्धा बोलताना सांभाळून बोलायचं. एक शब्द करी घाव, एक शब्द करी उपचार या म्हणीप्रमाणे आपण सर्वांनीच बाबाच्या ध्येय धोरणाने वागा, तत्वशब्द नियमाने वागा. मी सुद्धा वागेल, तुम्ही सुद्धा वागा. एवढेच बोलते, माझे दोन शब्द पूर्ण करते. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.